नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, आजी ही लगेच आता जानकी यायचा निरोप ऐश्वर्याला सांगण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते आणि म्हणते की तुला माहिती आहे, नानांनी आज जानकीला भेटायला बोलवलं आहे, अवंतिका आणि सौमित्र तिला आणायला गेलेत. तेव्हा ऐश्वर्या रागानेच उठून लाल होते आणि म्हणते की काय आजी, ही गोष्ट तुम्हाला मला पहिले नाही सांगता येत का? तर दुसरीकडे आता जानकी निघाली नानांना भेटायला, मात्र ऋषिकेशचा खूप संताप झाला आहे. तो तिला धमकावत म्हणतो की जानकी, तुला माझं ऐकायचं आहे ना, हे घर सोडून तू कुठेही जायचं नाही आहेस आणि नानांच्या बाबतीत तर मी तुला बिलकुल त्यांना भेटायला पाठवणार नाही आहे. ज्या घरातून आपल्याला हकललं गेले त्याच घरात मी तुला पाठवणार नाही. पण जानकी म्हणते की नाही, मी आज तुमचं ऐकणार नाही. नानांच्या बाबतीत गोष्ट वेगळी आहे, नानांसाठी मी त्या घरात जाणारच. तेव्हा आता उंबरठा ओलांडून जानकी निघून जाते. इकडे मात्र ऋषिकेशचा खूप संताप होतो. तो रागानेच दरवाजा जोरात बंद करतो आणि त्यानंतर पुन्हा कडी वाजते तर जानकी पुन्हा तिथेच आलेली असते. तर दुसरीकडे आता ऐश्वर्या लगेच आता सौमित्राचे कान भरायला खाली आलेली असते आणि ती सौमित्राला म्हणते की जानकी इथे येणार आहे असं मी ऐकलं, तर नानांना जानकीला काय भेटायचं आहे? ज्यांनी ज्यांच्यामुळे नानांना इतका त्रास होतोय त्यांना परत इथे बोलवत आहे का नाना? माहिती आहे ना जानकीने काय काय उपद्व्याप करून ठेवलेला आहे, नानांनासुद्धा ढकललं तेव्हा तिला इथे कशाला घ्यायचं? सुमित्रा लगेच आता जागी होते आणि म्हणते की हो ऐश्वर्या, तू बरोबर म्हणतेस. लगेच उठतात आणि दरवाजा बंद करून घेतात सुमित्रा आणि आता दरवाजा वाजतो. त्यांना असं भीती असते की जानकी आली असेल, पण त्या समोर पाहतात तर ऐश्वर्या अरे पण सुद्धा बघत असते. तर पुढे असतात अवंतिका आणि सौमित्र, जानकी त्यांच्याबरोबर नसतेच. प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेलं आहे. पुढे काय काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा घरोघरी मातीच्या.